हॅलो नमस्कार, मी दीपिका पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. खरं तर हा व्हिडिओ ना बहुतेक मला असं वाटते मी एक महिन्याआधी शूट केला होता, पण एडिट नाही केला मी आणि तसाच तो गॅलरीमध्ये होता सेव्ह करून. तर चला म्हटलं आज तुमच्यासोबत तो शेअर करूनच टाकावा. तसा तर तो मी हिंदीमध्ये बनवला होता, पण <laughs> काही काही बोलताना शब्द चुकले माझे, कारण की मला हिंदी येत नाही प्रॉपरली, म्हणूनच मग मी तो आवाज म्यूट केला आणि मराठीमध्ये पुन्हा एकदा मी व्हॉइस ओव्हर दिलेला आहे या व्हिडिओला. तर आज काही नाही स्पेशल असं या व्हिडिओमध्ये, जसं मी संध्याकाळी कशा प्रकारे माझ्या कामाचं रुटीन वगैरे लावते अगदी त्याच संबंधी थोडक्यात दाखवलेलं आहे. तर इथे बघा, हे मायक्रमचे धागे आहेत. म्हणजे लग्न झाल्यानंतर खूपच असं बोर वाटायचं, मुलं वगैरे नव्हती आणि हे ऑफिसला निघून जायचे आणि अख्खा दिवसभर असं बोर वाटायचं. मग त्यानंतर मी ते मायक्रमच्या धाग्यांचं काम मी शिकले होते, तर मला ते येतं. तर माझ्या मैत्रिणी आहेत त्यांनाही ते शिकायचं होतं, अगदी त्यांनाच मी शिकवायला घेतलं होतं ते. आणि त्यानंतर हा पडलेला माझा घरचा पसारा बघा, त्यांना शिकवलं आणि इथंच बसून मी त्यांना ते शिकवत होते. थोडं शिकवलं आणि त्यानंतर त्याच्यामुळे काय झालं, आपण कुठंतरी कोणासोबत बसलो थोडंसं की घरातले कामं तसेच तात्काळात राहतात, अगदी तसंच झालं आहे. तर म्हटलं चला की आता आवरायला घ्यावं आणि संध्याकाळी कशा प्रकारे मी आवरते थोडक्यात हेच दाखवण्यासाठी मी हा व्हिडिओ तयार केलेला आहे. तर बहुतेक मला वाटते संध्याकाळचे झाले असतील तेव्हा साडेपाच एक वाजले असतील, साडेपाच सहा वाजले असतील. त्यानंतर त्रिशिका, अनन्या आणि अबीर हे तिघेही गेले होते बाहेर. थोडं मुलं म्हणल्यावर पसारा हे करतच असतात, इथली वस्तू तिथं, तिथली वस्तू तिथं, असं असतंच. ज्यांच्या घरी लहान मुलं असतील ना त्यांनाच ही गोष्ट कळेल की एका जागी कोणतीही वस्तू राहत नाही. आपल्याला दररोज त्या वस्तूंची आदलाबदल होत असते आणि ते परत परत आपल्याला जागच्या जागेवर ठेवाव्या लागतात. अगदी तसंच काहीतरी माझ्याही सोबत होत असतं. तर सकाळी एकदा मी घर पूर्ण आवरून घेत असते आणि संध्याकाळच्या वेळेस दुपारनंतर थोडंसं करून ठेवतात, इकडं तिकडं अफरातफर करतात वस्तूंची. तर त्यानंतर संध्याकाळी एकदा मी आवरून घेत असते, असं माझं रुटीन असतं. म्हणजे संध्याकाळी मी आवरते बऱ्यापैकी आणि त्यानंतर मी स्वयंपाक करत असते, असं माझं रुटीन असतं. तर हा आमचा हॉल आहे. तर हॉलमध्ये सुद्धा इकडल्या वस्तू तिकडे असं काहीतरी करून ठेवलेलं असतंच. म्हणजे असं बघायला गेलं तर आपल्याला वाटत नाही की घरामध्ये काय कामं असतील, पण जेव्हा आपण आवरतो ना अक्षरशः तेव्हा कळतं की काय काय कामं असतात घरामध्ये, असं असतं. अगदी थोडक्यात आपण कॅमेऱ्यासमोर तर थोडक्यातच आपण दाखवत असतो, पण आता म्हटलं तर बाकी मी सगळं काही आवरते. फक्त कपडे वॉशिंगसाठी काकी येतात, कारण की कपडे धुवायला खाली जावं लागतं आणि त्रिशिका काय तेवढा वेळ राहत नाही. अनु शाळेत जाते, ती दिवसभर शाळेत असते. अबीर असतो, पण अबीर काय त्रिशिकाला सांभाळू शकत नाही, तोही लहानच आहे अगदी. त्यामुळेच मग कपडे वॉशिंगसाठी फक्त लावलेले आहेत काकी. वॉशिंग मशीन कसं मुलांचे काही कपडे असतात ना जे वॉशिंगमध्ये निघत नाहीत, अक्षरशः मुलं खूप खेळून खेळून हे करून टाकतात, खराब करून टाकतात अगदी त्यामुळे. तर चला तो बाकीचा विषय झाला. तर इथे मी आवरत आहे बघा माझे घर. आधी मी माझं बेडरूम आवरून घेतलं, त्यानंतर मग आवरायला घेतलं, माझा हॉल आवरायला घेतला. तर अगदी असंच असतं सगळ्यांच्या घरात, तर मला वाटतं असंच असत असेल कदाचित. तर चला म्हटलं काहीतरी नवीन तुमच्यासाठी, नेहमीच नेहमीच काय तेच ते तेच ते लाईव्ह लाईव्ह. तर आज म्हटलं आता व्हिडिओसुद्धा मी तुमच्यासोबत शेअर करत राहणार आहे. जमेल तसं आता आपण व्हिडिओजसुद्धा शेअर करू तुमच्यासोबत. अगदी व्हिडिओजलासुद्धा तुम्ही खूप छान रिस्पॉन्स देत आहेत, छानपैकी व्ह्यूज येत आहेत आपल्या व्हिडिओजलासुद्धा. दोनशे तीनशेच्या वर व्ह्यूज आपले चाललेले आहेत. अगदी तेवढ्याचीही मला आशा नव्हती, कारण की मला कारण की आपले जे सबस्क्रायबर्स आहेत तुम्ही सगळेजण ते शॉर्ट्स व्हिडिओमुळेच तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं आहे, त्यामुळे लाँग व्हिडिओज मी टाकायला घेतलेले आहेत. तर तरीसुद्धा तुम्ही छान रिस्पॉन्स देत आहेत, अगदी छान वाटत आहे. तर बघा इथे कसं भांड्यांचा पसारा पडलेला आहे, तर तोसुद्धा मी आता आवरून घेणार आहे व्यवस्थितरित्या. तर इथे सगळी जे संध्याकाळचे पडतातच भांडे, म्हणजे एक दोन टाईम पडतातच. आणि मुलंसुद्धा घरामध्ये खेळत होती, अबीर सायकल खेळत होता, त्याचे मित्रसुद्धा होते घरामध्ये. तर त्यांच्या काय गप्पा गोष्टी चालतात बघा, तुम्हाला दाखवते. अनन्याची बहीण, तिचं नाव पूनम आहे. तर अबीर आणि पूनमचं इतकं छान त्याचं जमतं ना, गावाकडे गेले ना दोघेच खेळत असतात. आणि त्या तिच्याबद्दल कसा तो बोलतो बघा, ते मी तुम्हाला ऐकवणार आहे. त्यांना जी नवीन सायकल आम्ही त्यांच्यासाठी घेतलेली आहे ना, बोलतो की माझी ही जी नवीन सायकल आहे ना ती मी फक्त पूनमला चालवला चालवायला देणार आहे, बाकी मी कुणाला देणार नाही, फक्त पूनमला मी चालवायला देणार आहे. तर बघा कसं लहान मुलांचे बोबडे बोल असतात ना.
पूनमच्या घरी नेणार आहे आम्ही सायकल.
सायकल हा चालव बरं, चल.
आज मी पूनमच्या घरी मला सा- माझ्या पूनमला देणार सायकल.
हा चालव चल.
माझी पूनम येणार आहे खेळायला, मी सायकल देणार आहे तुला खेळायला. मम्मी होय रे, मी सायकल देणार ना पूनमला.
हो.
बघितलं कसा बोलतो माझी पूनम, आणि माझी पूनम ट्रेनमध्ये येणार आहे आणि माझ्या पूनमलाच मी सायकल देणार आहे असं बोलतो. गावाकडसुद्धा गेलो ना आम्ही माझ्या भावाच्या इकडे, म्हणजे त्याच्या मामाच्या इथे गेलो ना की पूनमसोबतच खेळत असतो. तर असं बॉन्डिंग असतं बघा लहान मुलांचंसुद्धा. अगदी ज्यांच्यासोबत त्यांना खेळायचं असतं त्यांच्यासोबतच ते खेळणार आणि ज्यांच्यासोबत त्यांचं पटतं अगदी त्यांचंच नाव त्यांच्या ओठावर असतं असं असतं. तर मुलं तर काय खेळत होती, अनन्यासुद्धा त्रिशिकाला घेऊन येतच होती आता. तर म्हटलं हे बाकीचं जे आहे ते आवरून घ्यावं, थोडंसं राहिलेलं. वाटतं आपल्याला घरामध्ये काही कामं नसतात, पण घरामध्ये सुद्धा सगळे काही खूप बरेचशी अशी कामं असतात. फारसं तर माझं खूप मोठी फॅमिली वगैरे नाही आहे, पण बऱ्यापैकी कामंही पडतच असतात, सगळ्यांच्याच घरी पडतात, अगदीच माझ्याच घरी नाही तर सगळ्यांच्याच घरी. तर घरातली जी स्त्री असते ती अगदी तुमचं घर स्वच्छ ठेवण्यासाठी तिचा हातभार असतो. जसं की माणूस बाहेर जाऊन काम करतो, चार पैसे घरामध्ये आणतो, घर चालवतो, अगदी तसंच स्त्रीचाही खूप मोठा वाटा असतो घर चालवण्यामध्ये. अगदी संसार हा दोघा जणांचा असतो म्हणल्यासारखं असतं. एकाने म्हणजे एकाच्या याच्यावर नाही चालत असतो. जेव्हा घरची स्त्री सगळं काही आवरत असते, व्यवस्थितरित्या नीटनेटकेपणा तिच्या अंगामध्ये जेव्हा असतो तेव्हा घर अगदी प्रसन्न वाटत असतं. माणूस जेव्हा बाहेरून येतो काम करून तेव्हा त्यालाही प्रसन्न वाटलं पाहिजे, असं अगदी नीटनेटकं आपण घर ठेवलं पाहिजे, असं दोघांचंही मिळून असतं. अगदी कुठे कुठे तरी दोघेही जण वर्क करत असतात, त्याही ठिकाणी खूप म्हणजे असं असतं. आता काय सांगायचं, अगदी दोघांचाही आपण ना म्हणतो की मला हे गिफ्ट आणून द्या किंवा ते गिफ्ट आणून द्या असं अपेक्षा ठेवतो, पण मला असं वाटतं की आपण गिफ्टची आशा ठेवण्यापेक्षा ना आपल्याला त्यांच्याकडून थोडं थोडंही कौतुकाचे दोन शब्द मिळाले तेही खूप असतात. आणि <laughs> आमचे हे तर काय सांगत असतात की दीपाला स्वच्छता आवडते आणि ती व्यवस्थितरित्या ठेवत असते सगळं काही, असं ते सांगत असतात. आणि मुलांमुळं थोडं होतं इकडे तिकडे, अगदीच खूप सारं नीटनेटकं ठेवता येत नाही, कधी कधी होतं, पण मी जेवढं होईल तेवढं माझ्याच्याने मी नीटनेटकं ठेवण्याचा प्रयत्न करत असते घराला. आणि एखादी वेळेस जर कधी पसारा राहिला ना की त्यांना अगदी आवडत नाही अबीरच्या पप्पाला, त्यांचं म्हणणं असतं की नीटनेटकं ठेवायचं असं असतं त्यांचं. तर मी जेवढं जमेल तेवढं नक्कीच ठेवण्याचा प्रयत्न करतच असते. सकाळी एकदा आवरत असते अशाच प्रकारे आणि संध्याकाळीसुद्धा अशाच प्रकारे आवरत असते. तर त्या दिवशी ते काय जेवायला येणार नव्हते घरी, बाहेरच कुणाच्या इथे तरी फंक्शन होतं तर तिथे जेवायला जाणार होते. तर म्हटलं आम्हीच आहोत, तर खिचडीच फक्त मग बनवायला घेतली होती. उगाच म्हणलं खूप सारं बनवून, आणि मुलांचं कसं असतं क संध्याकाळचे नाश्ता वगैरे करतात तर कधी जेवतात कधी जेवत नाहीत असं असतं मुलांचं.
आता मग खिचडीच मी घेतली होती बनवायला आणि छानपैकी असा मसाले भात म्हणा किंवा खिचडी म्हणा मी बनवून घेतली त्यानंतर. तर असं सगळं आमचं रुटीन असतं. <laughs> माहीत नाही काय काय मी सांगत गेले आणि तुम्ही ऐकलं आहे. व्हिडिओ संपूर्ण तुम्ही बघितलेला आहे, त्यासाठी तुमचे खूप खूप आभार. आणि तुम्हाला आवडतात का व्लॉगसुद्धा बघायला हे नक्कीच मला सांगा. तर चला भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसहित. तोपर्यंत बाय बाय मित्रांनो, हसत राहा आणि स्वतःची काळजी घ्या हेच सांगेन. Bye bye.